नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज दारव्हा शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची दारव्हा येथील विश्रामगृहामध्ये कार्यकर्ता बैठक संपन्न झाली. या बैठकीला उपजिल्हा प्रमुख अजय गाडगे यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीसाठी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. येणाऱ्या आगामी काळामध्ये विधानसभेसाठी कार्यकर्त्यांनी कशा प्रकारचं काम करावं यावर साधक बाधक चर्चा झाली.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी उपजिल्हाप्रमुख अजय गाडगे माझ्या नेतृत्वामध्ये एका बैठकीचं आयोजन केलं होतं. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अ, ब- प्रचंड बहुमताने सन्मान्य संजय भाऊ देशमुख यांना या या मतदारसंघातील अ, जनतेने अ, विजयी केले. त्याबद्दल अ, कार्यकर्त्यांशी हितगुज करून त्याचं अभिनंदन केलं आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही अ, निवडणूक शिवसेना पक्षासाठी फार महत्त्वाची आहे. येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार असला पाहिजे. त्याचबरोबर तो उमेदवार पारंपरिक हा शिवसेनेचा मतदारसंघ असल्याकारणाने हा मतदारसंघ शिवसेनेकडेच राहावा आणि शिवसेनेचाच उमेदवार येथे प्रचंड बहुमताने विजय व्हावा अशी एक माफक अपेक्षा या तालुक्यातील, या मतदारसंघातील जनतेची आहे. त्याचबरोबर अ, येथील पदाधिकारी सगळे शिवसेनेचे लोकप्रतिनिधी हे येथे उपस्थित होते आणि त्याची रणनीती, त्याची आखणी करण्याकरिता आज मोठ्या संख्येने, शेकडोच्या संख्येने येथे पदाधिकारी उपस्थित होते आणि साधक बाधक चर्चा झाली. आणि आम्ही विश्वासाने सांगू इच्छितो की येणाऱ्या विधानसभेमध्ये आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांचे हात बळकट करण्यासाठी येथून आम्ही एक खासदार दिला, परंतु याच्यानंतर एक आमदारसुद्धा या डिग्रस विधानसभा मतदारसंघातून निश्चितपणाने आम्ही देऊ असा एक आमचा पण बांधलेला आहे आणि ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.